घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
कलकत्ता येथे झालेल्या निवासी महिला डॉक्टर वरील अत्याचाराच्या निषेधार्थ संपूर्ण देशातील डॉक्टरांनी आज काम बंद आंदोलन केले. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र आरोग्य मंडळाचे सुमतीभाई शहा आयुर्वेदिक महाविद्यालय आणि साने गुरुजी आरोग्य केंद्र मधील प्रशिक्षणार्थी डॉक्टर, विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी घोषणा देत हातामध्ये फलक घेऊन रॅली काढून परिसरामधील नागरिकांचे लक्ष वेधून घेत आपले लक्षणीय निषेधार्थ आंदोलन पूर्ण केले. सुरक्षेची हमी, अन्याय अत्याचाराच्या विरोधात शासनाने कठोर भूमिका घ्यावी याविषयी माध्यमांशी बोलताना शासनाकडून न्यायाची मागणी केली. साथ मराठी न्यूज चॅनलने घेतलेला खास वृत्तांत आपल्यासाठी.
आम्ही सगळे सुमतीबाई शहा आयुर्वेद महाविद्यालय हडपसर पुणे, साने गुरुजी हॉस्पिटलचे विद्यार्थी, सगळे पदवी पदव्युत्तर सगळे डॉक्टर्स आज आम्ही प्रोटेस्ट करत आहोत. Thirty one year female resident doctor कोलकात्यामधली, जे तिच्यासोबत झालं त्याच्यासाठी आम्हा सर्वांना न्याय हवाय. We want justice! We want justice! आज आम्ही बारावी नंतर नीट क्वालिफाय करून यू जीचं शिक्षण घेऊन त्यानंतर पी जी करतो आणि पी जी केल्यानंतर आज ज्या लोकांना जे सेवियर्स आहेत ते आज सफर होत आहेत. तर यावरती काहीतरी मोठं प्रश्नचिन्ह उभं झालेलं आहे आणि समाजाला आणि देशाला याच्यामध्ये काहीतरी पावलं उचलण्याची आणि काहीतरी काम करण्याची खरंच गरज आहे. आज जे डॉक्टर्स समाजासाठी देतात ते सुरक्षित नाही आहे, त्यांचं जे कुठलीच गोष्ट व्यवस्थित नाही आहे. त्याच्यासाठी आपल्या सर्वांना समाजाचा एक घटक आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून उभं राहण्याची गरज आहे. आज त्या डॉक्टरांसाठी आम्ही सगळे डॉक्टर प्रोटेस्ट करत आहोत आणि आम्हाला न्याय हवाय. हिंसाचार नको, न्याय हवा. सेवा ज्यावेळेस तुम्ही आम्हाला सुरक्षा द्याल त्यावेळेस मिळेल, सुरक्षा नाही सेवा नाही. We want justice! No safety, no duty. Thank you.
हम सबको पता है कि कोलकाता में कैसे घटना हुई है, जिस तरह से डॉक्टरों के साथ व्यवहार किया जाता है, तो हम सब सब डॉक्टर इस परिस्थिति से गए हैं कि जब पेशेंट या उनके रिलेटिव हमारे साथ हिंसा करते हैं, पर हम आ, समाज के एक घटक होने की वजह से हम इस चीज़ को सह लेते हैं, पर इसके आगे हम सह नहीं सकते. इसके आ, जो हिंसा हुई है या, या जो डॉक्टर के साथ गवर्नमेंट ने कुछ रूल या कुछ लॉ निकालना चाहिए, इसके वजह से जो सेफ्टी है डॉक्टर की वो डॉक्टर के साथ हिंसा होती है वो कम हो सके. मैं यही कहना चाहता हूँ कि जो इस तरह डॉक्टर के साथ हिंसा होती है वो कम हो सके.